नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. Galai Samachar यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. गलाई समाचारला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आटपाडी तहसीलदार बाई माने यांची हरिओम फ्रूट मार्केटिंग कंपनी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीला सदिच्छा भेट. आटपाडी, 20 नोव्हेंबर 2023. आटपाडी पूर्व तहसीलदार सौ बाई माने यांनी आज आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समिती हरिओम फ्रूट मार्केटिंग कंपनीच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी हरिओम फ्रूट कंपनीचे मालक विठ्ठल उर्फ बाळासाहेब सरगर यांनी त्यांचा स्वागत सत्कार केला. यावेळी तहसीलदार बाई माने यांनी सांगितले की, या हंगामामध्ये त्यांनी निर्यातक्षम जवळपास 6 टन आंबा या फ्रूट मार्केटिंग कंपनीच्या माध्यमातून विक्री केला आहे. सध्याच्या शासकीय सेवेमध्ये असूनही त्यांना शेतीची ही आवड असल्यामुळे त्यांनी त्यांची शेतीमध्ये सुधारणा करून इतर शेतकऱ्यांना उदाहरण प्रस्तुत केले आहे. याचबरोबर तहसीलदार बाई माने यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयालाही भेट दिली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पैलवान माननीय श्री संतोष भाऊ पुजारी, माननीय श्री सुबराव नाना पाटील संचालक, माननीय श्री सुनील सरक संचालक, माननीय श्री सुनील तळे संचालक आणि माननीय श्री शशिकांत जाधव साहेब सचिव यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी तहसीलदार बाई माने यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्याचे कौतुक केले. त्यांनी सांगितले की, कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सोय आहे. या समितीमार्फत शेतकऱ्यांना त्यांचे शेतीमाल चांगल्या भावाने विकण्याची संधी मिळते. तहसीलदार बाई माने यांनी शेतकऱ्यांना शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की, शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास शेतकऱ्यांना चांगला उत्पन्न आणि चांगला भाव मिळेल.
एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात, जिंका लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव.
शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व POP करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे, सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आटपाडी. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 830 884 1312. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन. सुटिंग, शर्टिंग, साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number 94238099.